नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक डाएट रेसिपी दाखवणार आहे, पण त्याआधी तुम्हाला ह्या सिमला मिरच्या एवढ्या कशासाठी मी आणल्या आहे आणि त्या का आणल्या आहेत तर त्याविषयी थोडंसं आपण बोलूया. तर ह्या मी पाच रुपयाला, फक्त पाच रुपयाला शिमला मिरच्या आणलेल्या आहे, म्हणजे एक पॅकेट पाच रुपयाला, म्हणजे असं सहा पॅकेट आणलेले आहे. तर खूप स्वस्त होत्या, तर म्हणून माझ्या मुलांनी असे सहा पॅकेट मागवले आहे आणि चांगले फ्रेश सुद्धा आहे, अजिबात खराब नाही. तर एक तुम्हाला मी खोलून दाखवलेले आहे, बाकीचं पॅकच ठेवणार आहे, कारण सगळेच जर खोलले ना तर ते खराब होऊन जातील, म्हणून असेच आपल्याला फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी ठेवायचे आहे. आणि त्यापासून मी तुम्हाला भरपूर रेसिपी दाखवणार आहे. तर आज एक डाएट, सर्वात आधी तुम्हाला डाएट रेसिपी दाखवणार आहे. त्यानंतर मी सिमला मिरचीचं लोणचं सुद्धा बनवलेलं आहे, तो व्हिडिओ सुद्धा लवकरच अपलोड करणार आहे. तर अशा शिमला मिरच्या तुम्हाला जर स्वस्त मिळाल्या तर एक शिमला मिरचीची किंमत जवळपास ऐंशी रुपये असते, पण त्या दिवशी खूप स्वस्त माझ्या मुलाला दिसले म्हणून त्यांनी भरपूर अशा मागवून ठेवल्या. तर तो बोलला काहीतरी त्यापासून बनव, तर मी वेगवेगळ्या याच्या रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज मी डाएट रेसिपी एक दाखवणार आहे आणि एक लोणचं पण बनवलेलं आहे, ते सुद्धा लवकरच तुम्हाला तो व्हिडिओ लवकरच मी अपलोड करणार आहे. तर आता इथे बघा, मी दोन सिमला मिरच्याचं आपल्याला एक कुरकुरीत अशी सिमला मिरची बनवायची आहे, फक्त एक चमचा तेलापासून. तर त्यासाठी इथे मी दोन सिमला मिरच्या घेतल्या आहे, एक पिवळी आणि एक लाल. तर त्या आधी सर्वात आधी धुवून घेतल्या स्वच्छ आणि कपड्यांनी पुसून घेतले आहे आणि त्याचे देठं आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ते कापून घ्यायचे आहे. आणि त्यातला मधला जो गाभा आहे ना, म्हणजे त्यामध्ये थोडंसं बी किंवा जो पांढरा भाग असतो ना, तर तो पूर्ण आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण जो पांढरा जो भाग असतो ना तो थोडासा कडवट असतो. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला कट करायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे ही रेसिपी बनवण्याची. अगदी जे ज्यांना ऑफिसमधून आल्यानंतर कंटाळा येतो ना, तर अशा प्रकारे झटपट अशी ही रेसिपी तुम्ही बनवू शकता खायला आणि ही तुम्ही न नुसतीच खाऊ शकता. याच्याबरोबर तुम्हाला भाकरी भात काही खाण्याची गरज नाही. तर अशा प्रकारे मी लांब लांब कापून घेतले आहे, तुम्ही चौकोनी कापू शकता, कसेही तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे काप करू शकता. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला किती तिखट आणि कमी तिखट हवा आहे त्याप्रमाणे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, थोडीशी धना पावडर टाकली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरा पावडर आणि थोडासा आपल्याला इथे चाट मसाला टाकायचा आहे. तर जवळपास अर्धा चमच्याच्या आसपास आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे, त्याने टेस्ट तर चांगली येईनच, चांगली चटपटीत छान लागते खायला.
आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला सुरुवातीला आपल्याला मिरचीला लावून घ्यायचे आहे. तर ह्या मिरच्या शक्यतो बरेच लोक फक्त पिझ्झा करण्यासाठी त्याचा वापर करतात किंवा आपला आपण नूडल्स वगैरे करतो ना तर त्याच्यात किंवा आपल्या पुलाव वगैरे करतात त्यामध्ये क-, कोणी टाकतं. तर आज मी तुम्हाला त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी दाखवणार आहे. तर आता मसाला लावून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आहे, म्हणजे फक्त दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे बाइंडिंगसाठी. त्याने छान मिरचीला असं कुरकुरीतपणा येईल. भजे कसे आपण करतो अगदी तशाच प्रकारे आपल्याला हे बनवायचे आहे. तर हे तुम्हाला डाईटसाठी जर वापरायचे नसेल ना तर तुम्ही हे, अ, तळून सुद्धा ह्या मिरच्या घेऊ शकतात. तर अशा प्रकारे त्याची भजी सुद्धा बनवू शकता, ती सुद्धा छान लागतील. पण, अ, मी वेट लॉससाठी ही रेसिपी तुम्हाला दाखवत आहे ना, म्हणून अशा पद्धतीने, अ, बनवून दाखवणार आहे. तर ही आपल्याला, अ, पीठ लावल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं अशी साईडला ठेवून द्यायची आहे, म्हणजे मिरचीला थोडंसं पाणी सुटेल आणि त्यानंतर असं पीठ आपलं कोटिंग होईल. आणि मी इथे लसूण, आलं लसूण पेस्ट टाकायची विसरली होती, तर ती टाकून घेतली आहे. तर ती सुद्धा सुरुवातीलाच टाकून घ्यायची, पण मी विसरली आहे तर नंतर टाकलेली आहे. आणि फक्त एक चमचाच आपल्याला इथे तेल टाकायचं आहे, खूप जास्त तेल टाकायचं नाही. आणि आता पुन्हा एकदा आपल्याला तेल आणि लसूण पेस्ट टाकली आहे ना ती मिक्स करून घ्यायची आहे चांगली, पूर्ण मिरच्यांना लागेल या पद्धतीने आपल्याला ही लावून घ्यायची आहे याला. आता आपला इथे कोटिंग झालेलं आहे मिरच्यांना. तर आता इथे मी, अ, एअर फ्रायरमध्ये आपल्या ह्या मिरच्या मी भाजणार आहेत ना, तर आधी एअर फ्रायर मी प्रीहीट करून घेतलं आहे. तर हे दहा मिनटं आपल्याला भांडं प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये हे, अ, सगळे मिरच्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहे कोटिंग केलेल्या, आणि चांगल्या पसरून घ्यायच्या आहे. आणि आता आपल्याला हे, अ, मायक्रोवेव्हला लावून घ्यायचे आहे. तर चांगल्या पसरून सगळ्या बाजूनी सा-, व्यवस्थित पसरून, अ, ठेवायचे आहे. आता मायक्रो, आपण हे मायक्रो सॉरी मायक्रोवेव्ह नाही एअर फ्रायरला लावून घेऊ. आणि हे मी आधी बघा दहा मिनटं पाच मिनटं प्रीहीट करून घेतलं होतं ना, आता आपल्याला हे वीस मिनटं लावायचं आहे आणि दोनशे डिग्रीवर मी हे लावलेलं आहे आधी. आणि वीस मिनटं लावलेलं आहे ना, तर दहा मिनटं झाल्यानंतर चेक करायचं आणि परत एकदा हलवून द्यायच्या आणि पुन्हा एकदा दहा मिनटं आपल्याला परत भाजून घ्यायचं आहे. असं एकूण तुम्हाला वीस ते पंचवीस मिनटं भाजायला लागतील, पण तुमचं एअर फ्रायर कसं आहे त्याप्रमाणे तुम्हाला वेळ कमी जास्त लागू शकतो. तर बघा अशा प्रकारे आपल्या ह्या मिरच्या, अ, झालेल्या आहेत. तर, अ, अशा प्रकारे तुम्ही याच्यावर सॉस वगैरे टाकून खाऊ शकता किंवा हे असंही चांगलं लागतं खायला आणि खूप छान लागतं खायला. तर अशा प्रकारे तुम्हाला वजन जर कमी करायचं असेल ना तर तुम्ही ह्या जरी मिळाल्या नाही तरी तुम्ही हिरव्या मिरच्या ज्या मिळतात ना त्याचे सुद्धा केले तरी खूप छान लागतात. तर अशा प्रकारे नक्की करून बघा.